सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. खूप महत्त्वाचा विषय आहे. कालपासून मुंबईला आणि मुंबईच्या शेजारील जे काही जिल्हे आहेत तिथं मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि हवामान शासनानं हवामान जो घटक आहे महाराष्ट्राचा, त्यांनी सांगितले हवामान विभागाने की रेड अलर्ट मुंबईला आणि मुंबईच्या शेजारील जिल्ह्यांना देण्यात आला आहे. सो महत्त्वाचा विषय म्हणजे याचा परिणाम ग्राउंडवरती होत आहे. काल दिवसभर जे ग्राउंड झालं त्या मुलांना मार्क कसे पडलेले आहेत आणि त्याचा त्रास मुलांना कसा होत आहे आणि आता मुलांनी कशा पद्धतीने यायचं आहे याची सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विषय अशा पद्धतीनं तुम्हाला 2-3 मार्क जरी वाढले किंवा आहे तेवढे जरी मार्क पडले तरीसुद्धा या व्हिडिओचं सार्थक झालं असं म्हणायला काही बाकी नाही. सो सुरुवातीला विनंती करतोय की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन जसे तुम्ही पाठीमागे बघितलं आहे मुंबई पोलीस असू दे किंवा महाराष्ट्र पोलीस असू दे, त्याची योग्य ती इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलकडून तुम्हाला वारंवार दिली जाते. सो चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी सुरुवातीला काही गोष्टी सांगितलेल्या होत्या ज्यावेळी पोलीस भरती चालू झाली, महाराष्ट्र शासन असू दे किंवा मुंबई पोलीसची असू दे, मुंबई पोलीस घटकाची म्हणतोय, आणि ज्यावेळी ह्या गोष्टी सगळ्या सुरू झाल्या त्यावेळी मी काही गोष्टी तुम्हाला सांगितलं होतं की मुलांना कमी ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज सांगितलेलं होतं. त्याच्यामध्ये डिसॲडव्हान्टेजेस भरपूर होते की मुलांना हे कमी जास्त मार्क पडणार, कारण की क्लायमेटवर डिपेंडिंग असेल. सुरुवातीच्या पिरियडमध्ये मोठमोठ्याने पाऊस पडायला लागला त्यावेळी मुलांना मार्क कमी पडले. नंतर जवळजवळ 10, 11, 12, 15, 20 ऑगस्ट, 21 ऑगस्टपर्यंत पाऊस काहीच नव्हता, त्यावेळी मुलांना चांगले मार्क पडले आणि मध्येच आता पाऊस चालू झाला आहे आणि कालपासून मुलांना अक्षरशः 5 5 7 7 7 7 7 8 8 मार्कसुद्धा कमी पडलेले आहेत. कारण त्या विद्यार्थ्यांना त्या पावसात पळायलाच येत नाही. आला तर एवढा मोठा येतो एकदम की बघायला नको, पूर्ण तोंडावर पाणी, डोक्यावरून पाणी, सगळं पाणी पाणी पाणी, पळताच येत नाही, श्वास घेतालाच येत नाही. एवढा पाऊस असताना सुद्धा मुंबई पोलीस अट्टहास करून बसले. पहिल्या तारखेपासून 19 जुलैपासून ते आज तागायत कोणत्याही पद्धतीने रिशेड्यूल द्यायला नाही. आत्तासुद्धा महाराष्ट्र शासनाचा हवामान विभाग सांगतोय की रेड अलर्ट देण्यात येणार आहे. आता सगळ्यांच्या मेसेज आला असेल, सगळ्यांनाच मेसेज आलेत. जवळजवळ मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जवळजवळ रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं जे जे विद्यार्थी आता येतील त्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने यायचं वगैरे वगैरे. पण काल दिवसभरात जे मुलांची परिस्थिती मी बघितली, प्रत्येक मुलाने मेसेज केलाय, सर आम्हाला काय धावता आलं नाही, आम्हाला काय पळता आलं नाही, आम्हाला मार्क कमी पडलेत, आमच्यावरती अन्याय झालाय. हा विषय मात्र नक्कीच आहे. त्यामुळं मुलांना मार्क कालच्या दिवसाला मात्र कमी पडले तेवढं लक्षात ठेवायचं, कारण मुलांचे हाल मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. वस्तुस्थिती कायम सांगतोय आपलं चॅनल, आपण कुठलं बनवा बनवी खोटं खोटं काय सांगत नाही. काल दिवसभरात आता सुद्धा मी मुंबईला आहे, मुंबईला मी सुद्धा पडलो, बाहेर पडताना बघायला गेलं तर पाणीच पाणी झालेलं आहे सगळं आपल्या भागांमध्ये. सो अशा पद्धतीने मुलांना सुद्धा लांब लांबून मुलं येतात, उतरतात स्टेशनला मोठे, तिथून पुढे जात असताना किंवा येत असताना मुलांना मोठ्या प्रमाणात त्रास झालेला आहे. पाऊस अचानक चालू झालेला आहे आणि एका दिवसातच रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि अजूनसुद्धा पाऊस वाढण्याची शक्यता आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे इथून पुढे 2-3 दिवस पाऊस जरी राहिला तरीसुद्धा मुलांना मार्क हे कमी पडणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं हा व्हिडिओ त्यांच्यासाठी होता की पाऊस पहिला किती आहे, कशा प्रमाणात आहे आणि त्याला मुलांना त्रास होतोय का आणि कशा पद्धतीने होतोय, मुलांना मार्क कमी पडत आहेत का? तर होय, मुलांना मार्क कमी पडत आहेत. 2, 4, 6, 8, 10 असे मार्क कमी पडत आहेत मुलांना, लक्षात ठेवायचं. आणि विषय म्हणजे गेटच्या बाहेर असताना मुलांना नाहक त्रास होत आहेत. लाईनमध्ये उभा राहिल्यानंतर छत्री वगैरे आणणार नाहीत, काय आणणार नाही, डायरेक्टली त्रास झालेला आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांना ह्याच्यामुळं मार्क कमी पडलेले आहेत. आता हा झाला विषय पावसाचा किंवा मार्क कसे पडत आहेत, काल दिवसभरात कसे पडले आणि आज सकाळी 5 वाजल्यापासून तब्बल 10,500 मुलांचं फिजिकल हे सुरू झालेलं आहे. कोणत्याही पद्धतीनं पॉज न घेता, कोणत्याही पद्धतीनं ग्राउंड न थांबवता आज सकाळी 5 वाजल्यापासून हॉल तिकीट चेकिंग असेल, तुमची आयडेंटिटी चेकिंग असेल, हाईट आणि चेस्ट मेजरमेंट असेल. जवळजवळ आता 7:30 वाजलेले आहेत. आता पहिली ट्रूपसुद्धा जाईल आतमध्ये आणि फिजिकल हे सुरू होत आहे. मग अशा पद्धतीने सगळी घटना आता सुरू झालेली आहे. पण 10,500 मुलं आज दिवसभरात घेणार. पाऊस किती पण असू दे, रेड अलर्ट जरी आला तरीसुद्धा ग्राउंड थांबणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. समजलं का? सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. आता मुलांनी काय करायचं, मुलांनी आता प्रिकॉशन काय घ्यायचे, घरातून बाहेर पडत असताना एक 2-3 टी शर्ट घ्या, तुमचे कपडे घ्या जास्तीत जास्त प्रमाणात, परत त्याच पद्धतीने छत्री एक सोबत असू दे. दुसरी गोष्ट शूज, महत्त्वाचा विषय, शूज तुमच्या प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये मी पहिल्या दिवसापासून सांगतोय आणि आत्ता पण सांगतोय. मुलं काय करतात, मला मी बघितले पोलीस भरती करणारे मुलं डायरेक्टली पहिल्या दिवसापासून शूज घालतात, 4-4 दिवस तो शूज पायातच असतोय आणि तो शूज जर भिजला आणि तो शूज घालून तो ग्राउंडवर गेला, हे पाय स्लिप मारायला चालू होणार आहे. कारण की इन्सोल कधी बदललेले नसतात, इन्सोल मुलं कधीच बदलत नाहीत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुलं स्लिप मारतात, त्यांचं सोलसुद्धा भिजल्यामुळं स्लिप मारणार, कारण की दोन्ही प्रोडक्ट किंवा दोन्ही जे ऑब्जेक्ट आहेत ते ओले असणार आहेत, ओले भिजलेले असणार, म्हणजे काय सिंथेटिकचा ट्रॅक भिजलेला असणार आहे, तुमचा शूजचा सोलसुद्धा भिजलेला असणार आहे. त्यामुळं दोन्ही ऑब्जेक्ट जे आहेत ते भिजल्यामुळं काय होणार, तुमचा पाय स्लिप होणार आहे. हे त्रिकालवादी सत्य आहे. त्यामुळे मुलं मग मला बाहेरून काल सांगितलं की सर पाय स्लिप होत होते. अरे मग तुला विचारलं मी बेसिक क्वेश्चन की बाबा शूजचा काय विषय आहे, नाही सर मी तसलं काही केलं नव्हतं, मी घरातूनच घालून आलेलो होतो आणि मला असं झालं की मी मध्येच उतरलो, त्यावेळी भिजला शूज, आतमध्ये जाऊपर्यंत 5 ते 6 तास लागले आणि एवढ्या पिरियडमध्ये सर आम्हाला काही कळालं नाही, शूज पॅक झाले होते, एकदम भिजलेले होते, शूज जड झालेले होते, पळताच येत नव्हतं. मग मी पहिल्यापासून जो कारण सांगत होतो, तुम्ही ह्या मुंबईच्या क्लायमेटवरती विश्वास ठेवू नका. जसं मुंबईच्या राजकारणावरती मुंबईचे जे काही मातबगार आता हेडक्वार्टर वगैरे सगळं मुंबईलाच आहे पोलीसचं, तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळं या डिपार्टमेंटवरती सुद्धा विश्वास ठेवू नका. आणि दुसरी गोष्ट, या पावसावर मुंबईच्या सुद्धा विश्वास ठेवू नका. मुंबईचं हवामान हे टोटली वेगळं आहे. आज दिवसभरात ऊन पडू शकतो, रात्रीत अचानकच पाऊस पडू शकतो. एवढा पाऊस पडेल की रेल्वे पुढे जाऊ शकणार नाही, एवढे पाणी तुंबून राहते. ठीक आहे. सो खूप महत्त्वाचा विषय की येताना 2-3 टी शर्ट असू द्यात, एक स्विमिंग कॉस्ट्युमची जी ह्याला कॅप असते डोक्याची ती सुद्धा एक आणा, जेणेकरून तुम्हाला धावताना बरं पडेल. त्या पद्धतीने एक छत्री आणा, म्हणजे तुम्ही गेटच्या बाहेर जरी उभा राहिला 4 तास तर तुम्ही छत्रीमध्ये इझिली न भिजता राहू शकताय. तुमचे शूज जे आहेत हे शूज तुम्ही प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये घाला, प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये घाला, पॅक करा. येताना स्लीपरवर यायचं कधी पण, ग्राउंडवर जाताना सुद्धा स्लीपरवर गेलं चालतं किंवा स्लीपर बाहेर काढून ठेवा, शूज हातात घ्या. आतमध्ये गेल्यानंतर ज्यावेळी ग्राउंड मारणार त्याच्या आधी फक्त 2 मिनिटं शूज घाला. शूज ओले नसणार, सुकलेले असणार. कमीत कमी 2 राऊंड तरी शूज ओला होणार नाही, पहिले 2 ते 2.5 राऊंड तरी शूज ओला होणार नाही एवढा. आणि उरलेला जरी झाला तर तेवढा काही इफेक्ट होणार नाही. पण तुम्ही घरातून येताना शूज जर ओला असेल तर मग तुमचे 4 मार्क ते 2 मार्क हे 1600 मीटरला गेलं मग समजा, सेम 100 मीटर लक्षात ठेवायचं. त्यामुळे इथे एक एक मार्काचा विषय आहे. इथं वेटिंगला राहिलेले 8000 मुलांसोबत ज्यावेळी मी बोललोय त्याच्यासोबत जवळजवळ 7-8 महिने मी राहिलोय, त्यावेळी मला कळाल्यात काही गोष्टी. आणि त्याच्या आधीसुद्धा आपण गायडन्स करतोय, 15 वर्ष झाले आता. त्यामुळं ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगतोय. दुसरी गोष्ट, शूजमध्ये इन्सोल टाका प्रत्येकानं. अजूनसुद्धा ज्यांचं ग्राउंड राहिले त्यांनी फक्त शूजच्या दुकानात जायचं, कुठल्या पण स्पोर्ट्सच्या दुकानात गेला किंवा साध्या दुकानात जरी गेला तरी पण चालते. शूजमधला इन्सोल द्या म्हणायचं. इन्सोल 100 रुपयाला मिळतो, फक्त 100 रुपयाला इन्सोल मिळतो. तो इन्सोल चेंज करा, घाला आतमध्ये आणि ग्राउंड चांगलं मारा. समजलं काय काय आणायचं घरामधून? 2-3 टी शर्ट असू द्यात, बाकी पॅन्ट वगैरे असू द्यात, टॉवेल असू दे, तुमचा काय असेल ते, म्हणजे जेणेकरून तुम्ही भिजला तर तुम्हाला बाहेर आल्यानंतर पटापट सगळं चेंज करून तुम्हाला जाता येईल. शूज तुमचे याच्यामध्ये घाला, प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये, येताना स्लीपरवर या. ह्या गोष्टी सगळ्या फॉलोअप करा. मी ह्याच्या आधी पण सांगितले, आता पण सांगतोय. ब्राऊन ब्रेड 2-4, कारण पावसाचे दिवस आहेत, बाहेर काही भेटत नाही, काय खायचं कळत नाही. 4-5 तास लाईनमध्ये उभा राहिल्यानंतर आत गेल्यानंतर एनर्जी राहत नाही. तर ब्राऊन ब्रेड घ्या एक 6-7, पीनट बटर पण घ्या छोटं, ते घेऊन जायचं म्हणून तुम्हाला सांगितलेले आहे, जेणेकरून तुम्हाला पटकन कमी वेळामध्ये पोट भरल, एनर्जी देईल, तुमचे मसल्स ॲक्टिव्ह करेल सगळ्यांना, तुम्हाला मार्क चांगले देईल. अशा पद्धतीनं सध्या तुम्हाला हे बिहेव करायचं आहे, लक्ष ठेवायचं. त्यामुळं मुंबईचं वातावरण पूर्ण वेगळं आहे, बाहेरसुद्धा कंटिन्यू पाऊस चालू झालेला आहे आणि जवळजवळ 2-3 दिवस तरी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळं ह्याची प्रिकॉशन घ्यायची आहे. आणि आपण काय करायचं, घाबरून न जाता आपण काय करायचं, तर आपल्या चॅनल आहेच की हक्काचा, मास्टर विशाल सर आहेतच समोर, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. ह्याच्यावरती सुद्धा आपल्याकडे उपाय आहे. जेवढ्या अडचणी तेवढ्या संधी असतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्याच्यावर मात करून आपल्याला जिंकायचं असतं. आता जवळजवळ 30-40% मुलं घाबरून गेलेत टोटली. मला एवढे मेसेज पडलेत रात्रीत की सर मी काय करू, सर मी काय करू, सर मी काय करू, मी नंतर जाऊ काय, नंतर जाऊ काय, आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, असं आहे तसं आहे, लय मोठी कारण आले. त्यामुळे मुलं घाबरून गेलेले आहेत. घाबरून अजिबात जाऊ नका. मी सांगितलं तेवढ्या गोष्टी करा, ग्राउंडला पोहोचा, 100% ग्राउंड द्या, अजिबात स्किप करू नका. कोणीही मुद्दाम ग्राउंडला जाण्याचं टाळू नका, कारण की मोठ्या प्रमाणात जर मुलांनी ग्राउंड चुकवलं तर मग मुंबई पोलीस जर एखादा वेगळा निर्णय घेतला तर मग तुमचा विषय थोडासा वेगळा होऊ शकतो, कारण मुलं मुद्दाम ग्राउंड चुकवा लागले. त्यामुळं शेवटची संधीचा विषय तर मी मुलांना सांगत नाही, कारण की उद्या डायरेक्टली माझं नाव सांगाल तुम्ही डिपार्टमेंटला जाऊन की विशाल सरांनी सांगितलं होतं.
असा विषय काही नाही, लक्षात ठेवा. कारण की मुलं मुद्दाम सुद्धा करणार, डिपार्टमेंटचं काही चुकणार नाही, पण मुलं जर मुद्दाम जर जात नसेल ग्राउंडला तर मग अवघड आहे विषय, त्याच्याविषयी आम्ही काही बोलू शकणार नाही. समजलं का? सो ज्या गोष्टी रिअल आहेत त्या रिअल तुम्हाला सांगितल्या की काल दिवसभरात मुलांचं मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहेत. तर पूर्ण भिजत ग्राउंड सगळं झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. थोडंसं 2-3 मिनिटं उघडतोय आणि परत 10 मिनिटं एवढा पडतोय की पाणीच पाणी करून टाकतो. अशा पद्धतीनं मुंबईचा पाऊस सध्या सुरू आहे. त्यामुळे येत असताना ह्या सगळ्या गोष्टी मगापासून सांगितल्या आणि ज्या काही प्रिकॉशन घ्यायच्या त्या पद्धतीनं ज्या गोष्टी सांगितल्या त्या पद्धतीने सगळे प्रिकॉशन घेऊन तुम्हाला तुमचं ग्राउंड द्यावं लागेल आणि तुम्हाला यावं लागेल, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? सो कालचा दिवसभरातला विषय, आज सकाळपासूनचा विषय पण सांगितला. आज पण पावसात ग्राउंड सुरू झालेला आहे, उद्या पण 10,500 मुलांचं ग्राउंड हे होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे कुणीही आळसपणा न करता ग्राउंड हे तुम्हाला द्यावं लागेल आणि मी सांगितलेल्या गोष्टी प्रिकॉशन म्हणून येताना घेऊन यायच्या आहेत आणि त्या पद्धतीने तुम्हाला ग्राउंड द्यायचा आहे. लक्षात ठेवा, क्लायमेट कसंही असू दे, काही पण असू दे, तुमच्यात जर जिंकण्याची शक्ती असेल, तुमच्यामध्ये जर जिंकण्याचा आत्मविश्वास असेल, जिद्द असेल, चिकाटी असेल तर 100% तुम्हाला 50 पैकी 40-42 मार्क पडणार म्हणजे पडणार आणि ते घ्यायचंच. आणि मला मग मेसेज करायचं की सर 40 घेतले, 42 घेतले, 46 घेतले, मी घेऊन दाखवलं, तुम्ही बोलला होता घेऊन दाखवा ह्या पण क्लायमेटला आणि मी घेऊन दाखवलं, शेवटी संपलं. समजलं? त्यामुळे ह्या अडचणी आहेत, ह्या अडचणीवरती मात देऊनच आपल्याला पुढे जायचं आहे. प्रत्येकानं याच पद्धतीने बिहेव करायचं आहे. जास्तीत जास्त मार्क घ्या, कारण की लेखी कमी असेल तर ग्राउंडला 2-3 मार्क तुम्हाला जास्त पडायला पाहिजे, तेवढं लक्षात ठेवायचं. समजलं का? त्यामुळे 2-3 मार्क इकडे जास्त पडले आणि तिकडे जर 2-3 मार्क कमी पडले तर बॅलन्स तरी होऊ शकतो. नसेल तर तुमचं इकडे 40चं जर 32 झालं तर तुम्ही आऊट झाला, आऊट झाला आत्ताच. समजलं का? या गोष्टी व्हायला नको म्हणून एक तळमळीनं एक व्हिडिओ गडबडीत सकाळ सकाळी तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे, जेणेकरून जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यावरती अन्याय होऊ नये. अन्याय तर झालेलाच आहे, पण यापुढे सुद्धा होऊ नये यासाठी हा व्हिडिओ दिलेला होता. सो व्हिडिओ आवडला असेल, तुमची काळजी घेण्याची प्रक्रिया आवडली असेल तर 100% हक्कानं तर एकतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ सर्वत्र लाईक शेअरसुद्धा करा. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.